नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या yeshoda आफ्रिकन बोअर गोट फार्मवरती. तर बघा, समोर दिसत असेल तुम्हाला हे पिल्लू. तर काल संध्याकाळी सहा वाजता ही शेळी वेली आणि हिला यास मस्तपैकी पिल्लू झालं. आणि हे जे समोर दिसतंय हे फिमेल, म्हणजे आपल्याकडे थर्ड जनरेशनची फिमेल ही जन्माला आली. आपल्याकडे अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बऱ्याचशा अशा शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. चांगल्या म्हणजे आपण चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या ठेवलेल्या आहे. पहिले आपण मेंढी पालनावर व्हिडिओ बनवायचो, लोकांना वाटत होतं की आईनं शेळीपालन बंद केलं, तसा विषय नव्हता. शेळीपालनाचं आपलं पलीकडे शेळ्या होत्या, त्यावेळेस शेळ्या कमी होत्या आणि मेंढ्या आपण इथं ठेवल्या होत्या. तर मेंढी पालनामध्ये आपल्याला पाहिजे तसं प्रॉफिट भेटलं नाही, म्हणजे आफ्रिकन बोर शेळीच्या याच्यामध्ये. तसं मेंढी पालन मेंढी श सांभाळायला सोपी, काही विषय नाही आहे. आणि गावरान मेंढ्या संभ बंदिस्त करायच्या म्हणल्यावर नाही परवडत, कारण की हिचं हे पिल्लू जन्माला आलं असे एक पिल्लू आपण वीस किलोच्या पुढं विकतो, पंधराशे रुपये किलो फिमेल, हजार रुपये किलो मेल. ही फिमेलची पंधराशे रुपये किलो जरी विकली आपण वीस किलोच्या पुढे वीस किलो धरली, तीस हजार रुपये तिचे होतात. म्हणजे तीस हजार रुपये एका फिमेलचे, मेल फिमेल असली तर पन्नास हजार रुपये एका वेताचे एका शेळीचे होत आहे. दोन वेता मिळून एक लाख रुपये एका शेळीचे. मग तुम्ही विचार करा, एक शेळी आपल्याला एक लाख रुपये प्रॉफिट देते, तर मेंढी पालन आपण त्याच्यामुळं कमी केल्या. काही होत्या ते विकल्या काही, आणि काही आपल्या मेंढ्यामध्ये सोडल्या फिरस्तीमध्ये, आडदालीने बटाईनं म्हणतात आमच्याकडं, <coughs> अशा सोडल्या. तर आपल्याला काय माहिती आहे का, ते नाही परवडलं, त्याच्यामुळं आपण ते कमी केलं, म्हणजे बंद नाही केलं पण आपण फिरस्तीमध्ये सोडल्या, कारण की बंद करून पर परवडत नाही आणि विकायला त्याला नाही जमत. तर मग आपण बोरच्या वाढवायचा प्लॅन केला. तर याच्यामध्ये आपण जेवढ्या फिमेल होईल आता तेवढे पूर्ण घरीच ठेवणार. इकडे शेडचं काम चालू आहे नवीन, पूर्ण शेडचं काम कंप्लीट झाल्यानंतर पूर्ण आता. आणि आपलं नशीब पण चांगलं आहे, ज्या पण आपल्या शेळ्या येत आहे ते फिमेलच देत आहे. ही वेलीने फिमेल दिली, पहिले दुसरी एक वेली तिने दोन फिमेल दिल्या, म्हणजे आपल्याकडे फिमेलचं प्रमाण जास्त होत आहेत आणि फिमेलच झाल्या पाहिजे. टॉप क्वालिटीमध्ये फिमेल होत आहे आपल्याकडे. ही झाली थर्ड जनरेशनची फिमेल, म्हणजे फुल ब्लड मेल ती तिचा वडील, ही सेकंड जनरेशनची तिची आई. आणि अशा प्रकारे आपल्याकडे ज्या काही फिमेल आहेत त्या चांगल्याच क्वालिटीमध्ये फिमेल आहे. ही दिसत आहे या पाच पाच सहा सहा महिन्याच्या फिमेल आहे या कंपार्टमेंटमध्ये. याच्या पलीकडे आणखी चांगले चांगले फिमेल. आणि हा दिसतोय इकडं, हा आपला मेल, फुल ब्लड मेल खरेदी केला, सहा सात महिन्याचा आहे फक्त. सहा सात महिन्यामध्ये त्याची ग्रोथ म्हणलं तर पन्नास किलोच्या प्लस वजन आहे त्याचं. म्हणजे एवढा मेल पण आपल्याला एकदम चांगल्या क्वालिटीचं मिळाले मिळालेलं आहे. म्हणजे दोन होते फुल ब्लड पहिले, ते सेल केले आणि हा आता आपण खरेदी केला.
हा ज एक लाख एक लाख रुपयामध्ये खरेदी केलेला आहे. म्हणजे नवीन जे शेळीपालक असेल त्यांना काही सांगून फायदा नाही, म्हणजे त्यांना कळणारच नाही आफ्रिकन बोरची किंमत काय असते. आणि जास्त सांगून काही फायदा नाही. मी एक लाख सा काय दोन लाख पण सांगितले तर माझ्याकडून त्याला कोण तेवढ्या किमतीत खरेदी करणार नाही. तर तो आपण ब्रिडिंगसाठी म्हणजे चांगला आपण मेल घेतला, त्याच्यामुळे ते चांगले पैसे दिले. तर उदाहरणार्थ आपण शेतामध्ये मक्का पेरतो, एक किलो मक्का आपल्याला जे बी घेतो आपण, चार किलो मक्का आपल्याला एकोणावीसशे रुपयाला भेटते आणि विकायला जायचं तर एक क्विंटल मक्का विकावं लागते एकोणावीसशे रुपयात. तर मग ती मक्का महाग कावर घ्यावं लागते का तिचं होणारं जे प्रोडक्शन आहे ते चांगलं व्हावं म्हणून. मग याचं आपण याची एवढी किंमत का बरं दिली, त्याचे जे होणारे पिल्लं होतील ते चांगले होतील, याच्यामुळं आपण त्याची एवढी किंमत दिली आणि चांगलं प्रोडक्शन भेटन, त्याच्यामुळे त्याची किंमत तेवढी आपण दिली. त्याची पिल्लं काही तेवढ्या किमतीत जाणार नाही, थोडी कमी बजेटच्यात जातील, पण मग चांगलं आहे. अशा प्रकारे आपण तो मेल खरेदी केला. इकडे फिमेल चांगल्या चांगल्या आपल्या क्वालिटीमध्ये फिमेल आहे आपल्याकडे, मोठमोठ्या साईजच्या. आपण म्हणजे आपल्या मदर स्टॉकमध्ये सगळ्यात हाय क्वालिटीच्या आपण फिमेल ठेवलेलं आहे, चांगल्या चांगल्या ज्या मोठ्याल्या फिमेल त्याच, कारण की कशा पण ठेवून काही अर्थ नाही आहे. पुढं आपल्याला वजन वाढ ते सर्व काही मिळालं पाहिजे, पाहिजे तसं वजन नाही भेटत. नवीन सुरुवातीला जर कोणती पण ब्रीड घ्यायची म्हणलं तर होत नाही. अशा प्रकारे आपण शेळीपालन करतो. आणि आता चाऱ्याचा टाईम झालेला आहे, आता वाजले चार. आता कुट्टी करायची, मेथी घास पलीकडं, मेथी घास आणि नेपियर दोन्ही कुट्टी एकत्र करून त्याला टाकून द्यायची. तेच आपण संध्याकाळी उद्या सक सकाळी चारा टाकणार, म्हणजे दोनच टाईम आपण त्यांना चारा देतो, बार बार चारा पण टाकत नाही. तर ठीक आहे, आपले व्हिडिओ पाहत राहा, असेच आपण आता व्हिडिओ बनवत राहू. म मधी मध्य काळात थोडंसं काम चालू होतं, हे काम चालू असल्यामुळं व्हिडिओ नाही बनवता आला. आता थोडंसं काम बंद आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवतो आहे. आणखी इतर बरीचशी कामं होते. ठीक आहे, धन्यवाद.